नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AK education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता 9वी विषय इतिहास व राज्यशास्त्र द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला. अ कंसात दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 3 गुण. इसवी सन 1992मध्ये आंध्र प्रदेश या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली. 2. अणुचाचणी आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून डॉक्टर होमी भाभा यांची नेमणूक झाली. 3. सायकल उत्पादनात लुधियाना हे भारतातील प्रमुख शहर आहे. ब. पुढील संक्षिप्त रूपांचे पूर्ण रूप लिहा. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. BSNL Bharat Sanchar Nigam Limited. DRDO Defence Research and Development Organisation. VSNL Videsh Sanchar Nigam Limited. प्रश्न क्रमांक 2. पुढील संकल्पना स्पष्ट करा. कोणत्याही दोन, 4 गुण. 1. पोखरण अणुचाचणी. उत्तर, भारताने 1974मध्ये राजस्थानमधील पोखरण येथे आपली पहिली यशस्वी अणुचाचणी केली.
उत्तर पहा.
यामुळे भारत अण्वस्त्रधारी राष्ट्रांच्या यादीत सामील झाला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. चिपको आंदोलन. चिपको आंदोलन हे भारतातील एक महत्त्वपूर्ण पर्यावरणीय चळवळ आहे, ज्याचे उद्दिष्ट जंगलतोड थांबवणे आणि पर्यावरणाचे संरक्षण करणे होते. 3. भारताची आयात निर्यात. उत्तर, भारताची आयात निर्यात ही देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आयात म्हणजे परदेशातून वस्तू आणि सेवा करणे, तर निर्यात म्हणजे देशातून परदेशात वस्तू आणि सेवा विकणे. प्रश्न क्रमांक 3. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतीही एक, 2 गुण. 1. अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली आणि 2. भारतात पर्यटन उद्योग वाढीला लागला आहे. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे इथे दिलेली आहेत. पहा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर.
प्रश्न क्रमांक 4. पुढील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. कोणतेही एक, 2 गुण. 1. भारतात वनसंपत्तीवर आधारित कोणते व्यवसाय चालतात? या प्रश्नाचं उत्तर पहा. भारतात वनसंपत्तीवर आधारित अनेक व्यवसाय चालतात. यामध्ये लाकूडतोड, फर्निचर उद्योग, कागद उद्योग, औषधी वनस्पती गोळा करणे आणि विकणे, बांबूंपासून हस्तकला बनवणे यांसारखे व्यवसाय चालतात. यानंतर पुढील प्रश्न पहा. कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये कोणती ती लिहा. उत्तर, कोकण रेल्वेची अनेक वैशिष्ट्ये आहेत, ज्यात सुमारे 740 किलोमीटर लांबी, 987 पूल आणि 91 मोठे बोगदे यांचा समावेश आहे. राज्यशास्त्र. प्रश्न क्रमांक 5. रिकाम्या जागी योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण करा. 2 गुण. 1. संयुक्त राष्ट्रे संघटनेच्या आत सभासद असणाऱ्या राष्ट्रांची संख्या 193 आहे. 2. भारताशी आंतरराष्ट्रीय सरहद्द खुली असणारा देश नेपाळ आहे. प्रश्न क्रमांक 6. पुढील विधाने चुकीबरोबर ते सकारण स्पष्ट करा. कोणतेही एक, 2 गुण. 1. संयुक्त राष्ट्रांमधील सर्व सदस्य राष्ट्रांचा दर्जा समान नसतो. चूक. 2. भारत चीन संबंध मैत्रीपूर्ण आहेत. चूक. प्रश्न क्रमांक 7. संकल्पना स्पष्ट करा. कोणतेही एक, 2 गुण. 1. मॅकमोहन रेषा. उत्तर, मॅकमोहन रेषा ही तिबेट आणि भारताच्या ईशान्य प्रदेशातील सीमारेषा आहे. 1914च्या सिमला अधिवेशनात ब्रिटिश वसाहतवादी प्रशासक सर हेनरी मॅकमोहन यांनी हे प्रस्तावित केले होते. 2. नकाराधिकार. व्हेटो पॉवर म्हणजे एखाद्या विशिष्ट निर्णयाला किंवा कृतीला एकतर्फी रोखण्याचा अधिकार. संयुक्त राष्ट्राच्या संदर्भात सुरक्षा परिषदेचे 5 स्थायी सदस्य यांना कोणत्याही ठोस ठरावाला व्हेटो करण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.